नमस्कार मंडळी, मी Kunal Kamble, welcome to my vlog. मित्रांनो, शॉर्ट video तो आता तुम्ही बघितला असेल. ॲक्च्युली गाडीचं काम करायला आलो होतो. आज संडे होता त्यामुळे, कारण गाडीमध्ये पावसाचं पाणी म्हणजे ह्याच्यामध्ये टाकीमध्ये पाणी गेल्यामुळे गाडी चालत नव्हती, रेस देत नव्हती व्यवस्थित. आता व्यवस्थित पूर्णपणे झालेली आहे. तर आता गाडीचं काम करून मी निघालो आहे मटण घ्यायला. तर आज विचार चालला आहे स्पेशली पाया खाण्याची इच्छा आहे. तर हे बघा, ही गाडी पूर्णपणे रेडी झाली आहे. पाया खायची इच्छा आहे, बकऱ्याचा पाया. तर आता पाया आणायला जातोय. नशिबाने ॲक्च्युली आता किती वाजले, 12:45 झाला आणि पाया भेटले. अजून पण कटिंग चालू आहे. पाया आता भाजायला घेतो, परत येतो इथे कटिंगसाठी. पाया घेऊन आता पुढे निघालो आहे. ते तिकडे लोहार आहेत, तर तिकडे भाजून घ्यायला आलो आहे. गाडी तिकडेच ठेवली आहे. हे बघा, इथे भाजून घ्यायला देतो इथे. हे इकडे भाजायसाठी. हे या भट्टीचे मालक, त्यांची मुलगी, ही बायको आणि हे आपले इथे पाया. 8 पाया आहेत, 8. हा तिकडे समोर जे आहे हे बघा, हे तिकडे समोरून घेतलंय. हा चक्की नाकाचा एरिया आणि तिथून इकडे आलोय. सकाळी गर्दी होती का? नव्हतं काय, म्हणून उशिरा आलो. म्हटलं परत लाईन उभं राहायला लागतं. बहुतेक लोक इकडे आहेत. चक्की नाक्याला जेवढे आता मटन शॉप आहेत ते घेतल्याच्या नंतर इथेच आपलं मुंडीने आता पाया भाजायला येतात. ते माझे तिथे मी 8 पाया काढून ठेवले. ॲक्च्युली आज पाया खाण्याचं मन झालं होतं, बकऱ्याचे पाया, कारण दर टायमाला मच्छी आणि मटनच कंटिन्यू असतं आणि चिकन. मागच्या टायमाला पण मला वाटतं गावठी कोंबडी वगैरे आणली होती, तर ते खाल्ली होती. हे बघा, पाया भाजायला घेतले आता. हे बघा, पाया भाजतायत. आणि पावसाळ्यात ना ॲक्च्युली मुंडी आणि पाया खाण्यासाठी चांगलं आहे. तर आज स्पेशल आता कोण बनवतं, मम्मी बनवते का शुभांगी बनवते बघू, कारण मम्मीची पण तब्येत ठीक नाही आहे. पण तिला सांगितलं, म्हटलं थोडं हालचाल कर, थोडं रिलॅक्स वाटेल. हे दोघं नवरा बायको खूप मेहनती आहेत.
ती मुलगी त्यांच्या तिकडे चालली आहे. मस्तपैकी पाऊस पडतोय, सुंदर वातावरण. आज रविवार असल्यामुळे म्हटलं रोज मटणाचा बेत होतो, आज बकऱ्याच्या पायांचा बेत केला. मालवणी पद्धतीने बनवायचा आता. ते तिथून सोलून घेण्यापेक्षा नाही ना, हे असे भाजून केलेले उलट चांगले असतात आणि चव लागते अजून कालवणाला. हे आता मी आणलेले पाया साफ करतात. हे बघा, अर्धे इथे आलेत आणि अर्धे होतात. ते तिथे मुंडी ठेवली, ते चॉकलेट कलर मगाशी पाया होते, ते तिची ती मुंडी. आजारपणाला गुणकारी औषध मुंडी आणि पाया, बरोबर ना मित्रांनो? पाया भाजून पुन्हा आलोय आपल्या या शॉपमध्ये, जिथे मी दर टायमाला घेतो. पाया कटिंग करायला घेतलेले. आज मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं काका नव्हते, आज काका पण आहेत आणि बाई पण आहे. तो दुसरा गेला वाटतं. ओके, मगाशी होता, मगाच्या याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही. बघा घरी आता सगळे वाट बघतायत. हे हा संध्याकाळी आता हो. हे आता हा चक्की नाका सर्कल, मागच्या टायमाला लोकेशन सांगितलं होतं, सर्कलच्या इथून बरोबर हे पहिलंच दुकान आहे. हा बघा, हे टायरवाल्याचं दुकान आहे, टायरवाल्याच्या बाजूलाच आहे बरोबर. आणि चांगलं आणि फ्रेश मटण भेटतं, त्यामुळे काही प्रश्न नाही आहे. आजचा किती 700 रुपये आहे ना? आज 700 रुपये. मटणाचा भाव पण कधी वर खाली होत राहतो. झाले कटिंग. ॲक्च्युली सकाळपासून बाहेर आहे. हे बघा कटिंग झाली आहे, आता घेतो मी पण, आता घरी निघतो. हे बघू शकताय आमची कारभारीण पाय आणलेले साफ करते. साफ म्हणजे जे खाली खोर असतात ना, तर त्याच्यामध्ये ते केस थोडे थोडे असतात, तर आता ते पुन्हा आपल्या गॅसवरती सुरी गरम करून ते भाजायला. हे बघा, ते तसं काही काढू नकोस,
केस
ते ठेव, ते काढून ठेव फक्त साईडला. हे बघा, आणि थोडंसं मटण घेतलं होतं त्यामध्ये टाकायला.
कोण बनवणार आहे, मम्मी की शुभांगी? दोघी पण बोलत नाहीत. हे ॲक्च्युली संध्याकाळसाठी आणलंय, कारण आता मगाशी तुम्हाला बोललो 12:45 झाला होता. आता हे आता बनवलं ना ते थोडं मग संध्याकाळपर्यंत म्हणजे आम्ही रात्री जेवणापर्यंत ते मुरून जाईल व्यवस्थित. तर ते मुरल्यावरती जरा अजून चव येईल कालवणाला. हे आता थोड्या वेळाने याला स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये आपलं ते हे काय बोलतात त्याला, कुठलं पीठ, चण्याचं पीठ नाही तर तांदळाच्या पिठाने मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 वेळा आणि त्यानंतर वाफवायला ठेवायचे. इकडे बघा मम्मीची पण तब्येत ठीक नाही आहे, इकडे खेळणं चाललंय. काय आणलंय पप्पानी? पप्पानी काय आणलंय? चिकन नाही, मटनचे पाय आहेत. काय भाभी? चिकन नाही, मटन आहे, मटन. बोल मटन. बाबीला तुम्ही मला वाटतं व्हिडिओतनं त्याच्या अगोदर बघितलं असेल, त्याच्यामध्ये केस होते. तिच्यानंतर आता केस टकला केला होता. मला वाटतं आता 2 महिने व्हायला आले ना का, का 1.5 महिना झाला. ओवी पण आता स्कूलला जायला लागली आहे. पहिला व्हिडिओ बघितला असेल शाळेचा. काय पाहिजे? तोंडात नाही घालायचं ते, शी आहे. चिची खाणार नाही? तू खाणार? पण आत्ता नाही बनवणार आहे, आत्तासाठी नाही आहे. नाचून दाखवा. ए गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. बॉबी गाणी बोला दोघी पण.
ही लय चांगला उडवते.
तिला ते पाय उडवल्याशिवाय नाचताच येत नाही तर काय. बोल. ये रे ये रे तुला देतो पैसा झाला पाऊस आला, ये ग ये ग माझे मडके सर आली मडके गेले. ते भटोबा भटोबा येतं का तुला? बोल. भटोबा भटोबा कोकणात, कोकणातून काय आणले? फणस. गरे, गऱ्यात काय? आठिळे. आम्ही खातो गरे, गाईला काय चारखंड. हा गुड गर्ल. हे बघा पावसाचं सगळं हिरवळ झाड वगैरे, पाऊस पडतो म्हणून पोरींना पण बाहेर सोडत नाही. ओवी गाणं बोलते हा, बोल ओवी.
गुलाबी साडी लाल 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 दिसते मी भारी, फोटो माझा काय.
अरे वा, परत
फोटो माझा काय.
अजून कुठलं येतं अजून? सामी, सामी टीचरनी पोएम कुठली शिकवली अजून? बाबी गाणं बोल, गाणं बोल कुठलं? सामी परत कर, सामी कर परत. हा झुकेगा नहीं साला कर, झुकेगा नहीं साला बोल. हा सामी. <laughs> चला कुठपर्यंत झाले ते बघू. हे बघा, हे 8 पाय आणले होते, त्यातले एवढे आलेत. हे अजून इकडे थोडे साफ करणं चाललंय. हे आता मटण घेतलंय. हे जे आहेत ना हे थोडे भाजायचे आहेत, कारण ते त्या खुराला थोडे केस राहिलेले आहेत, मगाशी सांगितलं होतं मी. त्याच्यामध्ये अजून पाया आहेत का बघ, बघ जरा आतमध्ये कुठं पडला बिडला असेल तर बघ. एक पडला ना त्यातनं शेवटी. खाणार ना? नाही खाणार की नाही? मम्मीची तब्येत ठीक नाही आहे ॲक्च्युली, कालपासून तिला पोटामध्ये त्रास होतोय, म्हणजे गडबड झाली जरा पोटामध्ये. कारण आता मध्यंतरी मी पण आजारपणातनं बाहेर आलो, मी पण हॉस्पिटलमध्ये होतो. मी पण हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे कमीत कमी मला वाटतं 5 दिवस हॉस्पिटलला होतो आणि टायफॉईड झाला होता. या दोघीजणी तिथं जेवायला येत होत्या, फक्त हॉस्पिटलला स्पेशली जेवायसाठी. हा, तिथं जेवण जास्त जात होतं माझ्याबरोबर बसून. आता मम्मीची तब्येत ठीक नाही, पोटात दुखते. त्या मी आल्यानंतर मला वाटतं त्याच्या अगोदर ओवी आजारी पडलेली, नंतर बाबी झाली होती, मग नंतर परत मी झालो होतो आणि त्यानंतर परत ओवीला आता सर्दी वगैरे झालेली, मग आता बाबीला पण सर्दी झाली होती. बघा लगेच खोकून दाखवते बघा. आता मम्मीचा आजार पण त्याच्यामध्ये ही पण आजारी असते, त्यासाठी तिला सूप घेऊन आलो, आपलं पाया घेऊन आलो, सूप पियेल मग अशी तरतर येईल ना, मग अशी लगेच पळत जाईल इथून. तिला ॲक्च्युली आज संडे आहे तर पार्लरला पण नाही पाठवलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल आम्ही नवीन पार्लर चालू केलं आहे ते.
काल काय बनली होती तू स्कूलमध्ये?
आगलं
काल काय बनली होती?
काय?
काय बनली होती काल? पप्पांनी काय बनवून दिलं होतं स्कूलमध्ये? काय बनली होती तू?
पिंपळाचं पान,
नीट बोल, ते तोंडावर हात काढ.
पिंपळाचं पान.
पिंपळाचं पान बनली होती. मग रडत का होती स्कूलमध्ये तू? पिंपळाचं पान काय देतं? पिंपळाचं पान काय देतं? 24 तास ऑक्सिजन देतं. हा, गौतम बुद्ध त्या झाडाखाली बसलेले आणि त्यांना ज्ञानप्राप्ती झाली गौतम बुद्धांना. गौतम बुद्ध कुठे आहेत? इथे. हा, ज्ञानप्राप्ती झाली म्हणून त्या झाडाला काय, पिंपळाच्या झाडाला काय म्हणतात? बोधिवृक्षाचं झाड.
मोदी लक्षाचं झाड.
हा, आपल्या भारताचं जे मानचिन्ह आहे भारतरत्न, ते सुद्धा पिंपळाच्या पानाच्या कलाकृतीवरती देण्यात येतं. आपल्या बाबासाहेबांना पण काय दिलं होतं? भारतरत्न दिलं होतं सरकारने. बाबासाहेब कुठे आहे? दाखवा, पाया पडा बाबासाहेबांच्या. ते बघा, ते आमचं बुटकं बघा कसं पाया पडते. ओवी आता जास्त लाडात आली आहे. ते बघा, तिच्या हात नाही पोचते रे, माझ्या बुटक्याच्या हात नाही पोचते. बाद झालं का? बाद झाला. हा, आईच्या पाया पडा, आईच्या पाया पडा. हा, ते बघा, पाया पडायला लावलं, डोक्याच्या पाया पडते. <laughs> तेव्हा आता तिकडे गेली. आईचं डोकं दाब, डोकं दाब. बघ केवढी संस्कारी आहे माझी पोरगी. ही ना, ही कामाला आळशी आहे. बघा आता तिचं बघून आले लगेच. सगळ्यांनी जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला या.
आमच्या घरी बकऱ्याचे पाया बनवले, मटण बनवलंय,
आमच्या घरी बकऱ्याचे पाया बनवले, मटण बनवलंय.
लवकर या जेवायला.
लवकर या जेवायला.
संपल्यावरती मला कोणी बोलायचं नाही
संपल्यावरती मला कोणी बोलायचं नाही,
म्हणून आत्ता सांगते. बोल.
म्हणून आता सांगते.
हा, तिकडे पाया बाजूला घेतलं वाटतं. हे बघा,
गॅस बंद झाला मग.
काय बिना गॅस पेटवता शिकत होती की काय?
मगाशी.
हे आता असे असे पण भाजले तरी चालतील किंवा सुरी नसली नाही लावली तरी चालेल.
पण ते केस आहेत ना, ते समजत नाही.
किचनमध्ये थोडा प्रकाश कमी आहे लाईटीचा, तर त्यामुळे जरा व्हिडिओ क्वालिटी थोडी कमी जास्त होईल, सांभाळून घ्या तेवढं. हां, केवढी ती काळजीपूर्वक बघा ना, त्या बकऱ्याच्या पायाला त्रास न होता केवढी ती काळजी. खाताना कोणी एवढी काळजी करतं का? <laughs> काय ते, काय ते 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 तुला काय चिकनच दिसतं काय सारखं?
मटण बोलतात बाबू त्याला.
सांभाळू ना, हात बाजल नाही तर. ते त्याच्यावरती ठेव ना गॅसवरती, ते तसं नाही होणार, ती सुरी जास्त गरम करायला लागते. हे बघा, आता गव्हाचं पीठ आणि हळद दोन्ही मिक्स करून व्यवस्थितरित्या ते वॉश म्हणजे जरा क्लीन करून घ्यायला लागेल त्याला. आता दोन वेळा धुवून घेतलेत.
मी चिकन
मटण पाया आहे बाबू.
मटणाचे पाय, मटण म्हणजे बकरीचे पाय.
बकरीचे पाय
पाया सूप पिणार ना? सूप नाही पिणार का?
ते
सूप पित नाही तू?
मटणाचं सूप पिणार? पायाचं पण पियायचं.
पायाचं सूप चांगलं असतं. तू पिणार? ए तू पिणार का?
भाभी, तू पाया सूप पिणार का? मटणाचं सूप पिणार?
आता आता ठीक आहे ना, आता नाही बोलताय ना, दाखवतो तुम्हाला, थांबा. तुला देतो आता बरोबर. तू मगाशी पण नाही बोलली ना. तू पिणार? हां, हे बघा, हे व्यवस्थित असं क्लीन करून घेण्यासाठी हे व्यवस्थित एक सगळीकडे लागलं पाहिजे ते ॲक्च्युली.
हो.
काय होतं?
आणि ह्याचं हे पूर्ण नंतर सर्व काढून घ्यायचं आहे,
हाडे आहेत त्याला, हाडे आहेत.
हे पीठ वगैरे काहीच ठेवायचं नाही. नंतर मग आपण वाफवायला ठेवूया. तर अशा प्रकारे आता शुभांगिनी इकडे या टोपामध्ये खडे मसाला टाकलेत, तमालपत्र आहे, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि ते शहाजिरं आहे.
शहाजीर
आणि ते फूल कसलं असतं ना, जावित्री नाही, जावित्री नाही, जाऊ दे सोड, जाऊ दे आपलं.
मग अशी बोलले तेच.
हे आता मीठ टाकलं, हळद टाकली, आता वरतून कोथिंबीर टाकली आहे. ॲक्च्युली मम्मी बनवणार होती, पण मम्मी ते बघा तिकडे दोघींना पकडून बसली. तर हे आता आळणी बनवण्यासाठी ही प्रक्रिया चालू आहे. आणि हो, मेन सगळ्यात महत्त्वाचं, कधीही मटण घेऊ ना आपण तर त्यातनं चरबी अवश्य घ्या, कारण चरबीशिवाय कालवणाला मजा येत नाही.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामी, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामी.
हे तसेच इकडे पण हे खडे मसाले ठेवलेले आहेत सेम. इकडे तेल गरम होतंय, त्या मटणासाठी पण अळणी बनवायची आहे. आता त्या पायावरती ढाकण ठेवलं, ढाकणावरती पाणी टाकले, वाफवायला ठेवलेलं. आता पुन्हा आता इकडे मटणाची प्रक्रिया चालू आहे. हे बघा, खडे मसाले सगळे टाकले, मीठ टाकलं. हे दोन्हीही अळणी बनवण्यासाठी आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हा सुंदर जो हात दिसतोय ना, तो ह्या आचारीच आहे. बघा लाईट पण आली, लाईटीला पण सत्य वाटलं बघा.
I love you.
आणि Johnny, yes papa, teacher sugar, no papa, telling lying, no papa, open your mouth, ha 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 ha.
भाभी तू पण कर हा हा हा. बोल Johnny Johnny yes papa, no papa नाही.
Papa.
बोल Johnny Johnny yes papa, eating your paya, <laughs> eating your बकऱ्याचा पाया, नो पापा. मागितल्यावर देतो तुम्हाला मग आता धापा. अजून कुठली येते पोएम? अजून कुठली नाही. बघ तू मगाशी पावसा ये रे ये रे पावसा बोलली ना, तर पाऊस यायला लागला. बघ पाऊस येतो आता. हे काय झालं? काय पाया खायचं म्हणून सगळी एनर्जी बाहेर काढतेस की काय? फँकी द्या, फँकी द्या, फँकी द्या. हा तू पण द्या बाब्या फँकी. हा आता आपण बघूया. आता आम्ही जेवून झालोय जस्ट. हे बघा इकडे भांडी काम चाललंय आणि हे एक काढून ठेवलंय, शिजलंय की नाही बघायला. चांगलं आता शिजलेलं आहे. आता हा गॅस बंद करूया याचा. मटण पण मस्तपैकी शिजलेलं आहे, आळणी पण छान झाली. हे बघा पाया हे खाण्यासाठी काढलंय, परफेक्ट झालंय की नाही बघायला. हे बघा इकडे भांडी काम, हे अजून खेळणंच चाललंय मॅडमचं. टक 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 टक. हे पकडा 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 पकडा. हे बघा जेवण झालं आणि इकडे खेळतायत अजून. आज झोपा नाही आलं का तुम्हाला?
सकाळी 10:30ला उठलं तर कसं झोपणार?
मित्रांनो आता सध्या भाकरीचा बेत बदललाय. तुम्हाला दाखवतो. हे बघा पुऱ्या बनवायचं चाललंय, गरम गरम मस्तपैकी. ॲक्च्युली मटण आणलंय दुपारी, हे मस्तपैकी वाफून वगैरे झालंय. हे बघा इकडे, हे सॉरी हे इथे हां, आणि ते तिकडे हे बाकीचं आता फोडणीसाठी ठेवलेलं आहे.
फोडणीसाठी.
आता वाजलेत मला वाटतं 8 वाजायला आले असतील, संध्याकाळ झाली आहे. आता हे ॲक्च्युली आता रात्रीच्या टायमाला आमचं जेवण आहे, त्यासाठी भाकरी कॅन्सल करून मम्मी बोलली मला पुऱ्या खायच्या आहेत, म्हणून शुभांगीने पहिलं पुऱ्या घेतल्या बनवायला आणि त्यानंतर आता फोडणी देणार. आता सगळी तयारी झालेली आहे. हे बघा हे सगळं वाटप, हे वाटण आणि हा माझा पाया सूप पिण्यासाठी आळणी काढले. इकडे टोप ठेवलाय, इकडे पुऱ्या होत आहेत. इकडे हा टोपामध्ये आता आपल्या फोडणी देण्यासाठी पाया बनवून घेतो पहिलं. तिकडे पुऱ्यांचं पण चालू आहे. इकडे आता फोडणीला लसूण टाकलाय. आता आमचा हा कोकणी मसाला त्याच्यामध्ये थोडं नॉनव्हेज स्पायसी असेल तेवढी चव चांगली लागते. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, ॲसिडिटी जास्त होऊ शकत नाही. स्पायसी खाऊन काही काही जणांना ॲसिडिटी होते, पण जेवढं नॉनव्हेज म्हणजे जे काही असेल फिश किंवा मटन किंवा चिकन वगैरे थोडं स्पायसी हवंच. हे खोबऱ्याचं वाटण, बस बस. हे सगळं आता मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. ते सगळं मसाला एकजीव करायचा आहे.
इकडे पुऱ्या पण व्हायला आल्यात. आता बऱ्यापैकी 5 मिनिटानंतर मसाला तयार झालेला आहे. वाफ अगोदर दिली होती, ढाकण वगैरे ठेवलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये पाया टाकूया, पायाच्या आळणी. त्याच्यामध्ये आता हे पाया पण पूर्ण टाकून घेऊया. आता यामध्ये थोडं पाणी टाकूया, म्हणजे थोडं वाढीव होईल, कारण पाया नंतर त्याचा आतला बोन मॅरो बाहेर यायला लागला तर ते थोडा चिकटपणा येतो, म्हणजे कालवण घट्ट होतं. त्यामुळे थोडा आपण पातळसर करूया जरा. आणि मटणाची ही रेसिपी सेम बनणार आहे, तर त्यामुळे मटण थोड्या वेळाने बनवणार, तर मटण आता दाखवत नाही मटणाची रेसिपी. हे आता पाणी टाकलं, हे पाणी सर्व एकजीव करून घेऊया मस्तपैकी. अगोदर मीठ टाकलं होतं थोडं आणि त्यानंतर परत एकदा आपण त्याची चव घेऊन त्यानुसार आपण मीठ टाकणार नंतर. हे आता कालवण बनतंय. त्याला आता वाफ परत एकदा देऊन झाली होती. इकडे शुभांगी पुऱ्या बनवते अजून. हे आता रेडी झाल्यावरती आम्ही जेवायला बसतो. आणि आजचा व्हिडिओ मी इकडेच संपवतो. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसह. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. ओवे बाय करा, बाय बाय करा. दोघे पण मोबाईलमध्ये बिझी आहेत. बाय.